हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळागौर. पाऊस कधीच येत नाही, आज पावसानं नेमकी हजेरी लावली ना. आम्ही निघालोय, चार वाजता बोलावलं होतं, आता वाजलेत किती? पाच साडेपाच सहा होत आले तरी आम्ही अजून इथं जाय.
पाच साडेपाच.
रुद्रामुळे आम्ही थांबलो, कारण रुद्र पावणे पाचले तर त्याला घेऊनच जायचं होतं. तर ही आमची छोटी चिचुंद्री, ए चिचुंद्री पुढे बघ.
हाय कर, हाय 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 कर, हाय कर.
हाय. तर निकिता पण मस्त रेडी झाली, केव्हाच रेडी होतोय आम्ही, चार तास झाले, तीन वाजल्यापासून सुरू आहे रेडी व्हायचं. तर ही आहे माझी नवीन मैत्रीण जयश्री. तुमचं कुठलं गाव?
नागपूर.
नागपूरचे ही, आणि आम्ही दोघी सातारचेच. आमचं एकदम म्हणजे ती भाषा लँग्वेज सगळंच एकच आहे, कारण की ही निकिता पण सातारची आणि मी पण सातारची, आणि ह्यांची थोडी वेगळी आहे. आणि ही छोटी परी सावी. हाय कर, हाय.
हाय हाय कर.
तर कधीच पाऊस येत नाही, दोन महिने कसलाच पाऊस नाही आला आहे का नाही गं, एक सेकंड.
का पाऊस नाही आणि आज नेमका पाऊस येतोय.
रोज आम्ही पावसाची आठवण काढायचो की पाऊस काय येत नाही येत नाही, आणि शेवटी आज ज्या दिवशी बाहेर जायचं आहे त्या दिवशी तर मस्त हिला हिनी तयार केलं आम्हा दोघींनाही.
पिहू हाय कर ना माऊला, हाय कर.
आम्हा दोघींना काय सुद्धा येत नाही. वट पौर्णिमेला बघितलं ना अवतार, तसंच गेलो होतो, कारण येतच नाही. हिनी आज जरा आली ही, त्याच्यामुळे मग आम्हाला तयार करून दिले. तर आता आम्हाला रिक्षा घ्यायचा आहे. आधी माझी रूम होती ना, तर तिकडच्या साईडला आहे हॉलवरती मंगळागौरचा कार्यक्रम. आम्ही तर बघायला चाललोय, काय येत तर कुणाला काही नाही, बघायला पहिल्यांदा.
हो ना, खालून पावसाने
त्याच्या आधी फक्त आपण टीव्हीतच बघितलं होतं मंगळागौर कसं असते ते.
टीव्हीतच पाहिलेला. हा
आता पहिल्यांदाच आम्ही बघणार रिअलमध्ये मंगळागौर कशी असते. त्यात पण गणेश वंदना सगळं झालं असेल, आता काही नसेल.
हो ना, झालं सगळं झालं असं बऱ्यापैकी.
तर चला आता पटकन आम्ही रिक्षा पकडतो आणि मग जातो. पहिल्यांदा नऊवारी नेसून छत्रीमध्ये बायका कदर मस्त तुमच्या दोघींची हिरवीगार नऊवारी. निकिताची पण छान आहे. लग्नातली आहे का साडी?
हा, साखर पान.
आणि हिची डोहाळे जेवणाची ना, माझी पण डोहाळे जेवणाचीच. म्हणजे डोहाळे तर नव्हतं केलं, पण आम्ही असं आपलं थोडं फोटो काढले होते. निकिताची मस्त आहे साडी. आणि पिहूची कसली आहे? पिहूची कशी चिंकू ग बसली या,
पिहूची दाखवते, थांबा इथे उभी राहा पिहू. पिहूची बघा.
कारण की ही ठेवणार नाही जास्त वेळ. आता तिथं जाईपर्यंत ठेवली तरी पण खूप आहे.
माझं नाव नीता तुषार तांबे आहे आणि मी टीचिंग फील्डमध्ये जॉब करते. सध्या ट्युशन घेते मुलं लहान असल्यामुळं. तर नाव लिहू का? मंगळसूत्रातील दोन पळ्या म्हणजे सासर आणि माहेर. तुषार रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
टाळ्या होऊन जाऊ द्या. श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, सुनील रावांचे गाते उखाण्यातून थोरवी.
फोटो काढायला तिथे गेली ते.
मला मंगळागौर काय असते ते माहीत नाही आतापर्यंत. मला पहिल्यांदा बघायला भेटेल या आशेने मी इथं आले की बाई कसं खेळतात किंवा काय असतात. मी खूप जास्त खेड्यातले आहे की जिथं अगदी छोटे छोटे सण सुद्धा म्हणजे ह्या मंगळागौर म्हणजे काय हे असं सुद्धा बायकांना माहीतही नाही की काय असते नेमकी मंगळागौर. पण इथं आल्यापासून मग मला तेच बघायचं होतं की बाबा इथं येऊन बघूया की नेमकं मंगळागौर काय असते ते, म्हणून मी इथं आली. तर बघू, पहिल्यांदा हा माझा अनुभव असणार आहे मंगळागौर बघायचा. तुमच्यातल्या बऱ्यापैकी बायकांना येतही असेल, मला तर ते काय खेळ खेळतात तेही माहीत नाहीये. तर माझी एवढीच इच्छा आहे की सगळे मिळून मज्जा करूया. तर मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, तानाजीचं नाव घेते मंगळागौर आहे आज. Thank
फू फू बाई फू फुगडी फू, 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 फू बाई फू फुगडी फू.
तर इथं सगळ्यात पहिलं ना फुगड्यांचा कार्यक्रम सुरू झाला होता, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर फुगड्या त्या सांगत होत्या ताई. त्यांना सगळं येत होतं, त्या स्टेप सांगत होत्या, असं करा तसं करा. आणि खरं तरी प्रॅक्टिस आधी करायला पाहिजे होते, त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास झाला सांगताना, कारण इथे एवढ्या कालव्यामध्ये प्रत्येकाच्या कानावरती व्यवस्थित जात नव्हतं की त्या काय सांगतायत. हे थोडं आधी सांगितलं ना की ही अशी फुगडी ती तशी फुगडी, मग ते करताना सोपं जातं. पण आता इथं आधी समजून सांगा, परत फुगडी घालायला लावा, हे खूप वेगळं होत होतं आणि त्यांना खरंच खूप त्रास होत होता. कारण एक एकच वाक्य त्यांना किती वेळा बोलावं लागायचं माईकसमोर, परत माईक जवळ जाऊन असं सांगावं लागायचं आणि तेव्हा कुठं मग आम्हाला जमत होतं. आणि ते पण बघून बघून करायचं, मला तर इतकं काही येतही नव्हतं, पण खेळावंसं खूप इच्छा होती. मग गेली खेळायला, म्हटलं चला आलं आलं नाही आलं. आणि तर माझ्या जोडीची पण माझ्यासारखीच <laughs> म्हणजे दोघीला येत नव्हतं. ती मला म्हणे असं कर, मी तिला म्हणे तसं कर, कसं तरी म्हटलं चला करूयात. आणि त्याच्यानंतर मग हावाला ही पण एक फुगडीच आहे, जसं डोक्यावरती घ्यायचं होतं, क तशी कळशी घ्यायची होती डोक्यावर, पण इथं काय नव्हतं, त्यामुळे त्यांनी अशा टोकरी दिल्या होत्या आणि ही फुगडी होती. सगळ्यात पहिलं तर सगळ्यात जणी लाजत होत्या, पण नंतर एकामेकीचं बघून चला मी पण थोडं करते, मी पण थोडं करते म्हणून मग सगळ्या आल्या. अगदी सगळ्याच जणी आल्या होत्या, कोणीच बसलेलं नव्हतं. आणि ह्या ज्या पिंक कलरच्या साडीमध्ये आहे ना, त्यांनीच हा जो कार्यक्रम आहे ना ऑर्गनाईज केला होता, सखी मंच, शीतल आर्ट गॅलरी म्हणून त्यांचं पेज आहे आणि त्यांचा छोटासा बिझनेस आहे. तर त्यांनीच हे जे काही बऱ्याच दिवसापासून त्या भरूचमध्ये आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी सखी मेन मंच असा त्यांचा ग्रुप आहे, सखी मंच म्हणून, आणि तोच त्यांनी आज म्हणजे ऑर्गनाईज केलेला होता आणि याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं. त्यासाठी सगळ्यात पहिलं त्यांना खूप सारं thank you. तसं आम्ही तिथेही बोललो होतो.
तर त्याच्यानंतर ही होती बटरफ्लाय फुगडी, ज्याच्यामध्ये ना लहान मुलांना म्हणजे पिहूला मी घेतलं आहे आणि तिला हात हलवायचे होते बटरफ्लायसारखं असं जे वरती असतात तसे, पण ते मुलं काही करत नव्हते आणि आम्हालाच इथं करून घ्यावं लागायचं त्यांच्याकडून ओरडून की असं करा तसं करा, पण त्यांना काही करायचं नव्हतं, भीत होते, नको म्हणे, कोणीच एन्जॉय करत नव्हतं. आणि पिहू तर मधनंच उतरली, हे बघा मधनंच कशी करते. आता ही फुगडी काय म्हणजे ओळखीची नाही असं अजिबात नाही आहे. लहानपणी आम्ही मैत्रिणी मैत्रिणी खूप खेळायचो असो, चौघीच्या फुगडी, तिघींच्या फुगड्या, ह्या असं फुगडी वगैरे खूप खेळलेलो आहे, तर हे माहीत होतं. पण तरीही काही जणांना माहीत नसतं, काही जणांना असतं. आणि गाणं पण इथं पटकन सापडत नव्हती, मग आम्ही तर गाणं लागायच्या आधीच सुरू, चला आमचं आधीच सुरू व्हायचं आणि आम्ही सगळ्यात पहिलं दमायचो, थकायचो. तसे थोडीशी माझ्या ह्याने ना थोड्याशा स्प म्हणजे स्पर्धा घ्यायला पाहिजे होत्या, जसं की संगीत खुर्ची म्हणा किंवा असं छोट्या छोट्या आणि छोटं छोटं प्राईज ठेवायला पाहिजे होतं, म्हणजे कसं अजून मजा आली असती. पण हे झालं असतं की त्यांचं पण करायचं का नाही करायचं असं आठ दिवसा म्हणजे अगदी मला तर कालच फोन आला होता की मंगळागौर आहे आणि मला वाटते बऱ्यापैकी जणांना कालच माहीत झालं की आहे. आणि मग एका रात्रीमध्ये प्रॅक्टिस करणं पॉसिबल नाही. त्यांनी मला सांगितलं होतं तुला पण सोलो परफॉर्मन्स करायचा असेल तर कर, पण मला खूप जास्त लोड होता कामाचा, अजून माझे स्वतःचे ब्लाउजेस वगैरे खूप सारे शिवायचे राहिलेत, कस्टमरचंच अजून माझं चाललं होतं एखाद्याचं एखाद्याचं जे पाठीमागं राहिलेले होते त्यांचं, तर आज मी संध्याकाळपर्यंत ते सगळं केलं होतं. आणि मग म्हटलं चला आता नेमकं जाऊया तरी, कारण इन्व्हाइट एवढं केलं होतं त्यांनी, म्हटलं या ब्लॉग शूट कर, ब्लॉगसाठीच मला खरं तर बोलावलं गेलं होतं की ये तुझ्यामुळे ब्लॉग तर शूट होईल, आठवणी तर राहतील. आणि म्हणून मग मी म्हटलं चला जाऊया. आणि निकिताई तर लगेच म्हटली चल जाऊ, आपल्याला तरी कधी मिळणार ना बघायला खेळायला, तसंही घरातच बसून असतो, कुठे जात नाही काय नाही. मग म्हटलं चला सगळेजण जाऊया.
तर या व्हिडिओमध्ये ना बऱ्यापैकी म्युझिक मला म्यूट करावं लागले, कारण कॉपीराईट यायची भीती होती. तसं मला थोडंफार शक्य आहे तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पण हे बघायला तेव्हाच मजा येते ज्यावेळेस म्युझिक चालू असेल, कारण करतानासुद्धा तेव्हाच मजा येते ज्यावेळेस गाणं लागलेलं असेल. आणि हा काहीतरी नागमोडी वळण का काय असा काहीतरी डान्स होता, तर तोच इथं करत होतो. खूप मज्जा येत होते <laughs> कारण की पटकन कोणी कोणाला सापडत नव्हतं असं म्हणजे. आणि ह्याचंसुद्धा ना पहिल्यांदा प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर मग हे थोडंसं आम्हाला जमलं होतं. याच्या आधी दोन तीन वेळा ट्राय केलं तर नव्हतं जमलं. त्यामुळं मला असं वाटलं की आधी प्रॅक्टिस करायला पाहिजे होते एक आठ दहा दिवस आधी, जेणेकरून हे सगळं ना पटकन आलं असतं. पण मज्जा इतकी केली बायकांनी ना, सगळ्याच जणी आता आज थकून जाणार आहेत आणि एकदम शांत झोपणार आहेत संध्याकाळी जाऊन.
तर आता साडी वगैरे चेंज केली तेव्हा कुठे आता थोडंसं बरं वाटायला लागलंय. इतकं म्हणजे थकून गेल्या का ते झालं ना, खूप मज्जा आली, पण मज्जा प्रचंड आली. तसं आम्ही लेट गेलो होतो पण मज्जा खूप आली. पहिल्यांदा खरं तर म्हणजे झालं असं होतं की परफेक्ट येणार कोणी नव्हतं, काही दोन तीनच होत्या ज्यांना परफेक्ट येत होतं, नाही तर मग बाकी कोणी असेच ह्याचं बघून त्याचं बघून असं करत होतं त्याच्यामुळे. पण ठीक आहे, कसं का असेना पण मज्जा खूप आली, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच साऱ्या म्हणजे इथं पण भरूचमध्ये पण खूप मराठी बायका आहेत, खूप आहेत. तर माझं काम चालू होतं, झाडू <laughs> वगैरे मी कचरा इथेच आहे, सगळं इथे तसंच आहे. आणि आता तर झोप आली, कारण खूप जास्त डान्स केला आहे त्यामुळे आता झोप आली. इकडे जे कटिंग दिसतं आहेत ना, म्हणजे मला माझ्या घर म्हणजे घरी न्यायचे सगळे ड्रेस आहेत ना, तर ते सगळे कट केलेले आहेत. घरी द्यायच्या नंतर माझ्यासाठी प्लाझो एक कुर्ती, माझे चार पाच ब्लाऊज आहेत. तर मी त्या जो तो जो साड्याचा ढीग दिसतोय ना, तर तो मी म्हणजे काढला. एवढ्यातल्या आता मी सगळ्यांचं ब्लाऊज शिवणार आहे. मला कोणती आवडते साडी आता त्यातल्या मी मग उचलून साड्या नेणार आहे मोजक्याच. आता बघूयात आता कोणत्या कोणत्या, खूप साऱ्या साड्या आहेत त्याच्यामुळे मीच कन्फ्यूज आहे की कोणती कोणती न्यायची नेमकी. तर एक पार्सल आलं होतं, बघूयात. फोन आला होता की बाहेर ठेवतोय, मग आता आलंय का नाही मला बघायचं, बाहेर ठेवलंय का नाही, नाहीतर जायचं कुठेतरी गायब व्हायचं. तर हे वाला एक पार्सल आलं होतं आणि त्यांचा फोन आला होता पार्सल लेके आवे. म्हटलं ठेवू बाबा दरवाजाच्या बाहेर, आता मी तिकडे होते त्याच्यामुळे म्हटलं ठेवा. आणि जी माझी आज जायची होती पार्सल ती पण मी बाहेर काढून ठेवायचं लक्षात नाही, तशीच राहिली आजची पार्सल. पाच वाजता जातात त्याच्यामुळे मी पण आम्ही साडेपाचपर्यंत इथंच होतो, पावणे सहापर्यंत, तोपर्यंत तर नव्हता आला. तर ह्याच्यामध्ये काय काय माहीत, ॲड्रेस पण आहे का नाही ह्याच्यावर, ठेक्यामध्येच दिले भरून. आता ह्याच्यात काय असेल नेमकं, तर बहुतेक जुन्या साड्या दिलेल्या आहेत शिवण्यासाठी, तर असंच काहीतरी वाटतंय मला.
असं नाही, जुन्या सारा दिलेला.
हम्म, बहुतेक असंच वाटतंय की जुन्या साड्या दिल्यात. नाव वाच परत त्याच्यावर, नाव कुणाचं आहे बघ बरं. बापरे, ठेक्यामध्येच घातलंय गव्हाच्या गोणीमध्ये.
कॅमेरा फक्त तूच मलाच नाही नाही तर.
तर जुन्या साड्या वाटतायत त्याच्यामध्ये. बघू दाखव त्याच्यावर नाव कुणाचं आहे. तर आता ह्या पार्सल असं पाठवलंय की ह्याच्यावरती साधं नाव पण नाही आहे ना, तर मी कुणाच्या असे कुणाच्या भरोशावर साड्या घ्यायच्या नाही. ह्याच्यावर पण नाहीये, ह्याच्यावर आहे याच्यावर पण नाही, फक्त बी नाईन नवजीवन माझाच ॲड्रेस आहे. ते पण असं मोठ्या स्केच पेननी लिहिलं आहे, बारकं कुठं काही नाही. दोन तीन साड्या पाठवल्यात, एक ही दोन, ही कॉटनची एक वाटते, तीन आणि ह्या चार साड्या पाठवल्यात. आता कुणाची येत्या काय माहीत नाही, आता बघते कुणाची येते.
खरं तर तयारी करताना इतक्या पटपट पटपट वस्तू कपाटातून बाहेर निघतात ना की त्याला स्पीडच इतकं कमी नसतं आणि भरताना नको वाटतं. असं वाटतं एक म्हणजे इतकंसं तयार व्हायचं होतं आणि त्याच्यासाठी एवढा पसारा काढला मी सगळे बॉक्सेस बाहेर.
तर चला आता मी हे सगळं आवरते आणि आजचा छान छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळ्या पिना सगळा बेड नुसता गच्च भरलेला होता. तर आता हे आवरता आवरता किती वेळ जाईल माहीत नाही.
आणि भरूचमध्ये आज मी पहिल्यांदा म्हणजे असं काहीतरी गुजरातमध्ये खूप बऱ्याच वर्षापासून आहे, पण पहिल्यांदा मी मंगळागौर तेही गुजरातमध्ये, तर ते पहिल्यांदाच पाहिला, अनुभवला.
आधी झोप आली होती, असं वाटत होतं केव्हा एकदाच झोपते. आणि आपण आता आवरल्याशिवाय तर झोपू शकत नव्हते, कारण हा पसारा उचलल्याशिवाय तर झोपता येणार नव्हतं.
छान होता माझा हा अनुभव तसा. तर चला आता आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. मला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.